काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा 14 मार्चला नाशिक जिल्ह्यात दाखल होणार आहे. 13 मार्चला ती मालेगावमध्ये दाखल होणार आहे. मालेगावनंतर ही यात्रा निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत शहरामध्ये 14 मार्चला दाखल होणार असून पिंपळगाव बसवंत शहरातील वणी चौफुली ते ओझर दरम्यान राहुल गांधी रोड शो करणार आहेत. ओझरमधील HL main gate, Gadak corner, Patil संकुल, सायखेडा फाटा तसेच दहावा मैल येथे राहुल गांधींचं जोरदार स्वागत करण्यात येणार आहे. स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन नाशिक जिल्हा काँग्रेस व निफाड तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे. या संदर्भात बोलताना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष श्री शरदरावजी आहेर यांनी अधिक माहिती दिली. तसेच ओझर परिसरातील नागरिकांनी HL main gate ते दहावा मैलपर्यंत राहुल गांधीजींच्या स्वागतासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन देखील त्यांनी केले आहे.
काँग्रेस पक्षाचे नेते खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा ही देशामध्ये सुरू आहे. भारत जोडो यात्रा दक्षिण भारत ते उत्तर भारत केली आणि या ठिकाणी आत्ता भारत जोडो न्याय यात्रा हे पूर्व ते पश्चिम अशा पद्धतीने सुरू आहे. आज ती गुजरातमध्ये सुरू आहे आणि 12 तारखेला महाराष्ट्रातच आगमन होऊन 14 तारखेला ती ओझर, पिंपळगाव, नाशिक या ठिकाणी येत आहे. माझी ओझर आणि परिसरातील सर्व नागरिकांना विनंती राहील का आपण राहुल गांधी जे इंदिरा गांधींचे नातू आहे, स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधी यांचे आणि सोनिया गांधी यांचे पुत्र आहेत, हे मोठ्या प्रमाणात देशामध्ये या ठिकाणी पायी फिरून, गाडीमध्ये फिरून एक प्रकारे पूर्ण देशाला जागृत करायचं काम या ठिकाणी करतायत. आपणही राहुल गांधी यांच्या यात्रेमध्ये सहभागी होऊन देशाचा एक चांगला भाग बनूया आणि ओझर आणि परिसरामध्ये त्यांचं आगमन होत आहे आणि या आगमनासाठी आपण सगळं मिळून ओझरकर नागरिक म्हणून आणि परिसरातील नागरिक म्हणून राहुल गांधी यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत करावं अशी मी संपूर्ण या परिसरातील नागरिकांना विनंती करतो.